कृषी मंत्र्यांच्या रम्मी खेळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शेतकऱ्यांचं एक पत्र माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांना एका शेतकऱ्यानं लिहिलं आहे. त्याचं मी वाचन करून हे पत्र माननीय अजित पवार साहेबांपर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो आहे. महाराष्ट्र राज्य, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, दादा, पत्र लिहिण्यास कारण की महाराष्ट्राचा शेतकरी हवालदिल झालेला आहे, प्रत्येक गोष्टीने ग्रासलेला आहे. पण तरीही आम्ही संघर्ष करतो, कष्ट करतो, जगाला पोचतो आणि आम्ही हे जगतो. असो, पत्र लिहिण्यास मुख्य कारण म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय कोकाटे साहेब काही दिवसांपासून हवालदिल झालेले दिसून येत आहेत. प्रत्येक वेळी काही ना काही करून चर्चेत असतात. सतत प्रत्येक वेळी शेतकऱ्यांवरती बोलणं, बरळ ओकणं, सूडबुद्धीने बोलणं, असे अनेक चार ते पाच प्रकार त्यांचे या चार ते पाच महिन्यात घडून आले. तरीही आपण त्यांना शांतपणे समज दिली, पण आता अति होतंय. उपमुख्यमंत्री पवार साहेब प्रत्यक्ष विधिमंडळात शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचे सोडून कृषी मंत्री साहेब रम्मी खेळण्यात व्यस्त होते. हा प्रकार पाहून आम्हा शेतकऱ्यांची कुठेतरी थट्टा लावली जाते असं वाटतंय. माननीय उपमुख्यमंत्री पवार साहेब, या पत्राद्वारे आपणास एक विनंती करतोय की आता बस करा शेतकऱ्यांची चेष्टा. या कृषी मंत्र्यांना आता घरी बसवण्याची खरी वेळ आलेली आहे असं मी सुचवतो की महाराष्ट्राचा कृषी मंत्री आता कोण निवडायचा हा प्रश्न तुम्हा राजकारणी लोकांसमोर जर उभा राहिलेला असेल तर मी एक शेतकरी म्हणून आपणा सुचवतोय की महाराष्ट्राचा कृषी मंत्री हा एक शेतकरी व्हावा अशी आमची जनमानसांची इच्छा आहे. तो कृषी मंत्री शेतामध्ये बैलजोडी घेऊन शेती करणारा हवा आणि तो सुशिक्षित शेतकरी हवा अशी आमची एक इच्छा आहे. अशा प्रकारे या शेतकऱ्यानं एक स्वतःचं मत त्याने या पत्राद्वारे माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांना लिहून दिलेलं आहे.
आता बदल घडवायचा असेल कृषी क्षेत्रामध्ये तर राजकारणी लोकांच्या हातामध्ये कृषी मंत्री पद देण्यापेक्षा खरंच शेतकऱ्यांची व्यथा कोणाला माहीत आहे अशा शेतकऱ्यांच्या हातात एकदा कृषी खातं देऊन बघा. बदल खरंच घडवायचा असेल तर तुमच्या हाताने घडू द्या साहेब. त्या शेतातल्या शेतकऱ्याला उठवून कृषी मंत्री पद द्या. पहिल्यांदा कृषी मंत्री पद हे मतपेटीतून न निवडता जनमानसांच्या मनातला कुणीतरी एक साधा शेतकरी निवडा तुम्ही. धन्यवाद.